गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ सकाळ झाली आहे आणि इकडे बघा मस्तपैकी पाणी तापत बसलोय मी, पण घरची सवय म्हणून असं खुर्चीवर बसलोय पाणी तापत.
तिला उचला आधी खालची.
आव आव काय बाब्या, का का हे बाब्या, अ, बाब्याला काय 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 मम्मी आंघोळीला चालली, ती नाणी बघितली किती छान आहे तिथे समोर ती.
अहो तिला राखत ना, उचला खालची पहिले. काय आले थांब,
तर सकाळ सकाळ तुम्हाला सांगतो हे करतोय पाण्याला, तुम्हाला सांगतो इकडं चुलीला जाळ घालतोय, असं लाकूड लावलंय आणि हे असं चुलन पेटलंय.
त्याला जाळ घालायची गरजच नाही.
आणि प्रियंका ताका तिकडं टिप्पडात पाणी आणायला चालली. ही शेतकऱ्याचं जीवन आहे असं बघितलं का. आणि ते आता पाणी त्या टाकीचं काढून आणि इकडं आता बघा इकडं असं वातावरण आहे, सूर्य पण उगवलाय, त्या आड दिसतोय जांभळीच्या आड, हो का हो का बारका. तर हे सूर्य सूर्य उगवलाय, हे जांभळ आहे. आणि इकडं गहू काढलाय, काल मशीन आलती. आणि मस्त पैकी गार गार हवा लागते अंगाला. आले बघा प्रियंका आणि दुर्गा मावला घेऊन मला आता प्रियंका आंघोळीला चालली तर हिला मला सांभाळायचं आहे. ही माझी बायको बघा.
आता सांभाळताय का खाली सोडताय काय माहिती तिला. हाय रो, सांभाळतात बाबा का खाली सोडतात काय माहिती आता.
हम्म. राधा उठली का?
नाही
नाही का?
चला आंघोळ घालते. तिलाच घालायची होती पण लय गार हवा सुटली. काय काय
यायचं म्हणते ग ते तुझ्याकडे, धर नाही
नको, म्हणजे झाला तर आपला मोका तिथं बोलत बस.
यायचं म्हणते ग, तक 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 रडते रडते ग पिल्लू ग. जा बाबा जा जा चलत
सोडू नका तिला, गार लागते, तिला नाही घालायची आंघोळ आता.
जा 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 बा चलत जाते धमक्या चलत मामा.
दुर्गा नको बाळा, बाबाला तेवढंच पाहिजे, द्यायची सोडून बसायचं एकटं करत.
काय
काय काय माहित नाही.
हे बघा <clears throat> खुर्चीवर बसलोय, जाळ घालत असं खाली वाकायचं आणि असं जाळ घालायचं, बघितलं का? सकाळ सकाळ मस्त पैकी जाळ घालायचा. इकडं राधू उठली का? आणि ओमला काय रात्री झालं काय की, रात्री तुम्हाला सांगतो उलटेच केल्या गाड्याने. काय खाल्लं होतं? खात जाऊ नको काय का, बाहेरचं खायचं नाही सांगितलं ना डॉक्टरने. होय र, चेडी का सोडली या तिकडे नाही बाबा, नको तुझ्या कॅमेरा कराय, तरी सोडली तो.
घ्या की हिला.
आ
कसं करू मी?
कसं करू म्हणजे आंघोळ घाल
गार लागते म्हणून तिला नाही घालायच्या आधी.
आण इकडं मग
ए ओम चल.
चल. हे बायको मला नाही बोलून द्यायची सकाळ सकाळ. बऱ्याच जणांना मला गुड मॉर्निंग म्हणायला लागतं, गुड मॉर्निंग, तर हे नाही म्हणून देत.
उठल्यापासून बसला की तास झाला, आणखी काय बोलायचं?
गुड मॉर्निंग म्हणून देते होय. दे बाब्याला, मी फिरून आणतो तिकडं.
धरा आणा फिरून.
थोडं चुलीला जाळ घालून
जाळ नाही घालायला लागत, धरा ते तापतो मनाने, विजत नाही ते.
तर मनाने ताप आहे तुझ्या.
विजतच नाही लाकूड ते तर काय घालतं जाळ. राहू द्या मी घालते, जावा.
सर थांब ग, जाळ घालायला लागतोय.
धरा ह्याला.
हे बघा असं जाळ हे तर थोडं थोडं आहे, अशात आपल्या वर सोडायला लागतं. आणि हे असं वार आहे, वाऱ्याने मनाने जाळ लागतं, बघितलं.
ते विजतच नाही सगळं तापलं पाणी तर.
अशी ताईची चूल आहे बघा इकडं.
धरा ह्याला.
आणि धमक्या माझा.
हिलाच घातले असते खरं आंघोळ वर का, पण लय गार हवा लागते त्याच्यामुळे नको हिला आधी घाल.
चल
जा बाळा पप्पाकड, दादाला आंघोळ घालते.
खांद्यावर खांद्यावर बसव, तुला फिरून आणतो, फिरून आणतो तुला. चल
हे पण आगाव आहे.
खांद्या बस, खांद्या बस, चल फिरून आणतो तुला. बस बस,
ते सोडते का कशी चिटकली? पप्पा कुठं चाललात गाडी बघ की.
चल बाब्या चल इकडं तुला फिरवतो. हो का माझं कसं आहे, कपाळाला काय नाही, हातात घड्याळ नाही, इकडं कडं नाही, गळ्यात साखळी नाही, रांडवा झालो मी.
ग बाय.
काय नाही.
तसं असलं तरच असतंय चांगलं. चल लागू दे गार तुला, चल घालते आंघोळ. चल
घाल घाल, लय कंड आहे तिला तर घाल. हे पपया तुम्हाला सांगतो पिकलेत का नाही काय काय. बघा का हिला एक डोळा आलाय खाल्लं पपया त्या.
पाणी भरते दुर्ग मी. ओम तू दात घास की रे, ब्रश कुठे?
इकडं बाहेर आल्या तुम्हाला सांगतो, इकडं गहू काढून घेतलाय समजा. काल मशीन आलती, गहू इथं झाकून ठेवला. इकडं बघा असं वातावरण आहे. चला मी पण आता मस्त आंघोळ करतो, गावात जायचंय मला. चाफ्याची फुलं आलेत बघा चांगले इकडं, बघितलं असं चाफ्याची फुलं बघितले, लय भारी वास येतो. राधू काय करते, ताई काय करते तुम्हाला सकाळ सकाळ दाखवतो मी लाईव्ह मध्ये, लाईव्ह मध्ये लाईव्ह.
अरे ओम चल की आता.
नव्हती लावली कशाला
नुसती पोरगी राहत नुसती राहत. काय रे बाब्या, तुला नेत नाही त्या आंघोळीला, सोडते ती, सोडत्यात, नेत नाही ती. ये इकडं, चल चल दीदीला उठू आपण, चल चल दीदीला उठू. आणि हे ताई स्वयंपाक करते, सिट्या चपात्या भाजू लागते. सिट्याला जायचं शाळेला, शाळेला जायचं ना सिट्या?
हा, कॉलेजला.
हा कॉलेजला. आणि एक कमेंट मध्ये कोणतरी म्हणलं तिची बस आहे ना शाळेची, तुम्ही कॉलेज कसं काय म्हणताय, कसं काय ते तसं?
बस इकडची इकडं जात नाही का, त्याच्यावरचं नाव चेंज करते का?
होय का?
या वर्षीच अकरावीला पोरी इथल्या जायला लागले तर इतक्या दिवस इथं होत्या हायस्कूलला शाळेत गावातल्या.
हा, तिकडे जास्त पोरं होते.
होय
म्हणजे इथलं जिंतीतलं कोणीच नव्हतं तिथं अकरावीला, कोणीच नव्हतं.
होय,
ह्याच वर्षी नवीनच गेलो आम्ही.
बस जिंत बस जिंत तिथली आहे.
बस जिंतीतली मेन म्हणजे आम्ही पहिल्यांदाच गेलो, म्हणजे इथलं जिंतीतलं कोणीच नाही तिकडे अकरावीला.
अकरावीला आहे ते. ए इकडे डुक्या, चल राधूला उठू आपण. ये राधूला उठू, चल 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 लवकर राधूला उठू, दीदीला उठू, चल
कशी बघते हे ढुंगे ढुंगे ढुंगे.
चल लवकर चल.
बाकी बसल्या तुझं बिस्किट खायला टपून तुझ्याकडे बघत. हो.
हे असलं सकाळ सकाळ वातावरण आहे. आणि इकडं आमच्या हो का इथं झोपलं मस्त गोदाड्यात, इथं बघितलं गोदाड्यात झोपायचं झोपायचं हो का, उशाला गोदाड्या, इथं गोदाडे. अयो म्हणजे आमच्या इकडे लेपट म्हणतात. माझं पिलू, अबा बाबा राधू, ए पिल्या, ए सोन्या, उठतं का रे बाबा थोडं? उठ केला का? अय अय उठ केला का? उठ उठ, सकाळ झालेला का? डुग्या माव तिकडं खेळतोय, ओमनी खायला खातोय, तिकडं स्वयंपाक चालू आहे, काय काय केलंय तुला का असं झोपल्यावर कसं व्हायचं? उठ चल, उठतो का? चल, बरं वाटतंय ना आता? उठलं बघ, उठलं माझा राज, माझ्या बबड्या उठला, बघितलं का? उठला उठला उठला. झोपायचंय? झोप, चल उठ. पापाला पापी सकाळ सकाळ. चल
मण्याला देते बिस्किट तू? तुझं बिस्किट देते मण्याला?
चल चल.
तू खाते? मण्याच्या का तुझ्याकडे बसल्यात. राधिका,
पप्पा कुठे गेले?
काय झालं? हा?
पप्पा
पप्पा तिकडे खाली ज्वारी बांधतात तिकडे
तुझा ब्रश कसला?
आणि हा सांगायचं राहिलं, दाजी तिकडं खाली ज्वारी काढली, ती हिरव्याच्या खाली तिकडं ज्वारी बांधा गेल्यात. असं हे शेतकऱ्याचं वातावरण, निसर्गरम्य वातावरण आहे. बघितलं नाहणे पण किती छान आहे बघितलं चौकट. आणि त्यात शिरायचं, त्यात शिरलं की तुम्हाला सांगतो हे फक्त हे असं करायचं, लय दरवाजा लावून घेतला म्हणतात.
ब्रशच आहे ना तुझा?
बघितलं दरवाजा,
मग कुठं गेला का?
तर असं हात घालायचा, असं ओढून घ्यायचं. हे नाहणे. चला ओके.